तू
माऊली जगाची.
माऊलीच मूर्ती
विठ्ठलाची.
विठ्ठला.
कोणता झेंडा
माय बापा विठू माऊली तू.
कसा करामती बघितलंस का?
माऊली जगाची.
काय खायचंय का आज?
जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय.
जय.
मस्त उगा आपला बेत चालू झालाय आता.
आज खायची
पनीरची भाजी. त्याच्यात घालायचा आहे बटाटा.
मला आवडतो म्हणून.
ते फक्त आमच्या स्पेशल दादासाठी. आणि माझ्या सकाळचा स्वयंपाक पण करून झालेला आहे बरं का.
आणि आईच्या हातची पनीरची भाजी म्हणजे जमिनीवरती स्वर्गाचा आनंद.
गप रे, मला असं हरभऱ्याच्या झाडावर नको चढू रे बाबा. पनीर पण घेतले पण आणखी आता बटाटा कट करून घेते मी. चाकू सध्या मी तेवढ्या आनंदामध्ये की आता चाकू सध्या मला नीट धरता येईना.
गर्व आहे मला की अशा सुगरण बहिणीचा मी भाऊ आहे. ऐक खाऊ.
स्वतःच्या म्हणून नाही मग सांगणार बी पाहिजे ना कोणतरी.
चमचमीत अशी.
नाही जर का सांगितलं तर मग कळणार कसं की कोणाला काय खायचंय, कोणाला काय खायचंय. खरे खोटे आके? खरं आहे की नाही ग?
एक नंबर खरं.
आणि तुला हे काढायचं होतं, काय झालं ग?
आता तू उचाच धरून बसले की.
हा ना.
तू घे कट करून तेवढे मग
2 दिवस आहे मला बी थोडस, तू आहेस तवर काम, पण नंतर काही काम नसते मला बी. आज संध्याकाळी दाजी जरा बाहेर जाणार आहे तर मग आता दोन टायमाचा स्वयंपाक एक वेळेस करून घ्यावा का मला असं वाटायचं.
थांब ना, तिचं होतंय ना.
बघा ना आता.
तोपर्यंत काय कामच नाहीये माझं.
बघा ना का रे, बटाटा का टाकू आणखी? आहे की ना एवढा बास का टाकू?
बस. काय काढू नाही त्याला.
ए, हे बटाटा टाकू का नको का? पिवळ आहे, पिवळा इल्ल्या पांढरा असेल तर घेते.
घे.
आपल्याला ही म्हणजे आठवण म्हणून कवर बी राहील बरं काय की नाही, की आपण असं करायचो, आपण तसं करायचो असं आहे.
लय मजा यायची.
लईच जे म्हणजे आपलं बालपण आहे तर तसंच वाटेल ना.
हो, जसे आता बालपणीच्या आठवणी नंतर तशा आठवणी राहणार.
तसे हे आठवण राहणार आता पुढे.
हे बघा ना काकी, बटाटा.
आता वाटतंय बालपण असाव.
ते चांगलं वाटत होतं. आता वाटतंय की ते चांगलं होतं. पुढे चालून वाटणार की अरे, हे दिवस किती भारी होते.
तारुण्य चांगलं असं.
कोणते दिवस भारी? कोणते दिवस भारी? हे आत्ताचे जे आहेत ते. पनीर मसाला आणून ठेवलेला. काहीच नाही ग, बटाटा धुवून घेतलाय मी फक्त.
कोणतं गाणं म्हणायचं?
आज मला कमीच कमी जे आहे तर दुपारचे 3 वाजते काम आवरायला, कारण की घरात पडलाय राडा आणि सुरू झालाय माझ्या कामाचा पहाडा. या तुम्ही पण पनीरची भाजी खायला, माझ्याकडून तुम्हाला आमंत्रण. असं आहे. आणि चालली इकडं माझी ग्रेव्ही मस्त अशी तेल सुटेपर्यंत तळून घेण्याची. पनीर कट करून ठेवलंय. काय टाकते ते?
Green peas.
ते नाही. मला येते रे ग्रीन पीस. तिचा पसलं म्हणते ते काय हे ग, तीच काय की काहीतरी, म्हणून तिला म्हणलं काय आहे.
हं.
लगे?
का?
काय चालू झालंय ग इथं?
कॅन्सल झाला.
का बरं कॅन्सल झाले?
सूर जुळना.
असं करू नका, सुरू आहे, जुळून घ्या. बाळा, तू काय कर?
पटापटा होऊन दे.
फटाफट चालू आहे आता.
फटाफट होऊन दे पराठे.
इकडे भाजी झाली, बघितलीस काय पनीरची?
इथं पुऱ्याच करणार होते, पण नका म्हणला.
तेलकट उन्हाचं कोण खाईल पुऱ्या करायला?
ते म्हणतात आई पुऱ्या कर. पुन्हा म्हणलं जाय खाली, खालचा समाचार घेऊन ये म्हणलं.
तेलकट
मग करायचं काय?
नाही, हिनं लगेच मग ठरवलं पनीरची भाजी, चपाती आणि पराठे करायची. पुऱ्या नको माय, उन्हाचं तेल तेल होतं नुसतं.
आणि खाऊ बी नाही वाटत.
खाऊ वाटत आता.
गोड आणि तेलकट खाऊ वाटत नाही. ते खाल्ल्यावर बी नुसतं पाणी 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 पाणी. पराठे भाजायचे लई सोपे आहेत.
करायची.
करायचे अवघड आहे.
करायची कशी आहेत?
करायचे अवघड आहे. हा. त्याला फक्त असं हे ना शेकायचं. मी उलताण्यानं दाबते, कपडे असतात त्यांच्याजवळ, शेकतात आणि अशा असं.
म्हणजे?
हे जे आहे का, हा, हे जे आहे का, इकडे बघा का, असं करायचं याला. हे तर असं असं जर का मोडलं, त्याचे पूर्ण लेअर जे आहेत ना, असे निघतात. असं ना असं एवढंच होतं. पण मला आज आता उशीर झालाय म्हणून मला इंटरेस्ट राहिला नाही.
लेकरांसाठी म्हणलं तर पुऱ्यापेक्षा पराठे चांगले मग खायला, म्हणजे तेल कमी आहे ना. एक वस्तू आणा म्हणलं तर त्याच्यात 10-12 वस्तू घेऊन यायचं. हे बघ. कामं आणि कामं आवरल्याशिवाय हे होत नाही. तर चला या तुम्ही पण. आणि व्हिडिओ जे आहेत आपले खूप साधे आणि सिंपल असतात, कसे वाटतात ते सांगा. आणि आज माझा अवतार जे आहे इग्नोर करा, कारण की मी जे आहे तर स्वयंपाकात आहे. इकडं जे आहे तर बांदरं नुसते गेम खेळायलेत, नुसते गेम खेळायलेत.
मी त्याला मारायचं
मी आत्ताच माझ्या मुलीच्या हातातून जे आहे थोडासा फोन घेतला, म्हणलं दे मला लागतंय. इतकी वरडली आणि ती चिरडून पार मग गेली रागवून माझ्याकडून.
कितना है दम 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 किसमें कितना है दम.
कसं आमचं बाहेर संभाषण चालतंय.
ते टावेल बाळा, टावेल
पूर्ण घर बी मी आता आवरून घेतलेलं आहे, फक्त मला आज वेळ भेटला नाही, माझं स्वतःच आवरायला त्रास होत चालला. मी आता आवरून घेते. आणि इकडं पराठे चालू आहेत, पनीरची भाजी तर करून घेतली आणि भात झालेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब.
खाली एक हंडा आहे ते पितळाचा त्याच्यापाशी.
केलं. काय केले? केलं. पनीर पनीर नऊ, वाटाणा वाटाणा यस.
नंबर लय भारी भेटला पण.
दुसरा
नको सांगू.
गिरायला नको.
सांगू नको.
हे चालायचंच
हम्म.
म्हणूनच
जरा तीन उरलेत काय बरं.
नको नाही ना तिथलं.
मेल आयडी ओपन केली का नाही त्याच्यात?
आता मला काय माहिती, नशीब हात धुतला नाही मी. आता खरं सांग बरं, कारण तू आधीच बसली होतीस, मला नकोय. मला.